हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 22 जानेवारी 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. दुपारी 3:19 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. उत्तर रात्री 2:34 नंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. उद्या पहाटे 4:37 नंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 3:19 नंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:32 नंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 7:16 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:25 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभुराज्ञ प्रवर्तमान सत्य भ्रमण विदे परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे स्वाती नक्षत्रे शूलयोगे कौलवकरणयुक्तायाम अष्टमे शुभतिथौ वीरगोत्रोत्पन्नमहं मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडलं. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3:19 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील बदललेल्या पंचांगाचा आपण आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 22 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाहीत आता. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 22. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 22 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 22 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 22. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये काही व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. तरी देखील आजकाल असे मुहूर्त काढले जातात मित्रांनो आणि विधी संपन्न केले जातात, पण त्याचा फायदा झाला तर पंडितालाच होतो, आपल्याला काही फायदा होत नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती आता पाहूया आपण. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष नवमी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे आणि ते तीर्थक्षेत्री करा किंवा घरी करा, पण विधिवत करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा आणि पण अपराह्न काळामध्ये करा, दुपारी 2 ते 4 या वेळेत सरळ स्वाभाविक. तेव्हाच आपली ही पितर सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्र. अग्नी पृथ्वीवर दुपारी 3:19 पर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्या नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता नवीन सुरुवात, पण ते पुढे जाऊन बंद पडू नये याची काळजी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे बिघडवतो मित्रांनो, तेव्हा आपण या काळामध्ये शक्यतो आपली महत्वाची कामे करू नका. रेग्युलर असते ते तर आपण पूर्ण वेळेमध्ये करतो मित्रांनो, त्या संबंधी काही विशेष नाही.
प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर ते 2 फेब्रुवारीपर्यंत वक्री राहणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी होईल, नंतर पहिल्या जसा मार्गी होईल. मंगळ देखील 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे, नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. मित्रांनो, या वक्रीपणाचे फळ हे दोन्ही ग्रह आपल्याला जसे आपल्या कुंडलीशी संबंधित आहेत त्याचप्रमाणे ते प्रदान करणार आहेत, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे. यासाठी अधिक आपल्याला माहिती हवी असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाकडून समजावून घेऊ शकता की गुरु आणि मंगळ आपल्याला आपल्या कुंडलीशी कसे संबंधित आहेत, स्थानासंबंधी आणि दृष्टी संबंधी, तसेच फळ आपल्याला ते प्रदान करू. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांग संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारसह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.